Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळते, ब्रेकफास्ट करण्यासाठी सगळेजण जमलेले असतात. तेव्हा मिथुन काका ब्रेकफास्ट काही करत नसतात. मानिनी म्हणते, हो भाऊजी घ्या ना, असं काय करताय तुम्ही, आता पिऊ नॉर्मल आहे. मिथुन काका म्हणतात, काल परवापर्यंत हसत खेळत होती माझी पिऊ, आज तिला अचानक काय झालं? माझं चित्र तिने किती छान काढलं होतं. तिच्या आठवणीमध्ये मिथुन काका खूप इमोशनल झालेला असतो. तर पार्थ आणि जीवासुद्धा मिथुन काकाला दिलासा देतात, आता पिऊ नॉर्मल स्टेजला आहे, ती खाऊ पिऊ शकते. इतक्यात आपल्याला असं पाहायला भेटते की डोरवरती बेल वाजली जाते. तेव्हा हे तिघंही उठतात आणि मानिनी म्हणते की अगं अंजू बघ ना, बेल वाजली आहे, कोणीतरी आलं बहुतेक. तेव्हा मानिनी या तिघांनाही म्हणते, तुम्ही बसा, ब्रेकफास्ट करा, मी जाऊन बघते. तर पार्थ, नंदिनी, जीवा यांना वाटत असतं की कोर्टाची नोटीस आलेली आहे. मानिनी जाऊन स्वतः घेऊन येते तर कोर्टाची नोटीस तिच्या हाती पडलेली असते आणि सर्वजणांना खूप मोठा शॉक बसलेला असतो. यांना असं वाटतं की आपण घेतलेलं डिवोर्सचं प्रकरण आता आईला समजलं.